हॅलो फ्रेंड्स, मी मेघा माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत करते आणि आज आपण बनवणार आहोत कोबीच्या वड्या. तर एकदम खुसखुशीत आणि छान टेस्टी, तर तुम्ही नक्की करून बघा. तर या रेसिपीमध्ये खूप साऱ्या गोष्टी छान घातल्यामुळं त्या कोबीच्या वड्यांना खूप सुंदर चव आलेली आहे. तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी मिक्सरच्या भांड्यात एक 15-20 पाकळ्या लसणाच्या आणि एक 10 मिरच्या घेतल्यात हिरव्या, तर त्या अशा तोडून घेतल्यात मी. तर आपण हे मिक्सरला छान मिक्स करून घेऊया, फिरवून घेऊया. तर इथे मी 4 वाट्या कोबीचं किसून घेतलेलं आहे आणि 1 वाटी घेतली आहे कोथिंबीर. कोथिंबीर छान लागते याच्यामध्ये आणि रंगही सुंदर येतो. तर 1 चमचा हळद घातली आहे, त्याच्यानंतर 1 चमचा जिरे पावडर, 1 ते 1.5 चमचा घाला, छान चव येते. त्याच्यानंतर धना पावडर घातली आहे 1 ते 1.5 चमचा. आणि ह्याच्यामध्ये आपण हे वाटण जे केलं आहे मिरचीचं, मिरची आणि लसणाचं, ते घातलं आहे आपण. आणि हे मीठ घातलं आहे चवीप्रमाणे. आणि हे आपण सगळं आता मिक्स करून घेऊया छान. आणि कोबीला थोडं पाणी सुटेल मग, तर हे सगळं मिक्स करून घेऊया. हे असं मिक्स झालं. आता आपण ह्याच्यामध्ये 4 वाट्या डाळीचं पीठ घालूया. जसं होईल तसं, म्हणजे जास्तही लागू शकतं आणि कमीही. तर ते मिक्स करत करत घ्यायचं आहे, कारण कोबीचं पाणी शोषून घेईल पीठ पूर्ण, त्यामुळे पाणी बिलकुलही टाकायचं नाही आहे. तर हे असं मिक्स करून घेऊया आपण छान, त्याचा गोळा करून घेऊया. थोडं थोडं पीठ घालत जाऊया जसं लागेल तसं. इथे असा गोळा झाला आहे, जास्त घट्ट नाही आणि जास्त पातळ नाही, मीडियम असा गोळा करायचा आहे पिठाचा. तर हे झालं आहे मिक्स. ह्याच्यात मी थोडेसे तीळ पण घालणार आहे. तीळ छान वाटतात, दाताखाली क्रंच येतो आणि दिसायलाही छान दिसतात. तर थोडे तीळ घातलेत मी, एक 2-3 चमचे, आणि मिक्स करून घेतले. आता इथे मी चाळणीला तेल लावून घेते आहे, कारण वड्याचं जे आपण हे ठेवणार आहोत तर ते चिटकायला नको चाळणीला, म्हणून तेल लावून घेतलं आहे. इथे मी एका बाजूला पाणी गरम करत ठेवलं आहे पातेल्यामध्ये, त्याच्यावर ही चाळण ठेवली आहे. आणि आपण आता हे गोळे असे उभे लांबट करूया आणि ह्याच्यामध्ये घालून देऊया. हे असे ठेवून देऊया आपण, जितके बसतायत तेवढे ठेवा. इथे मला 3 बसवता आलेत म्हणून मी ते बसवले. आणि एक 20 मिनटं तरी आपण हे झाकण ठेवून छान उकडून घेऊया, 20 ते 25 मिनटं. आणि हे आता आपण झाकण काढलं आहे, तर ह्याच्यामध्ये आपण एक सुरीचं टोक घालून बघूया की आतून हे जे मिश्रण आहे ते छान उकडलं आहे का नाही आहे. तर छान उकडलं आहे आता ते, आणि हे मी काढून घेतले बाहेर. तर हे छान असे झालेत बघा, मस्त उकडून झालेत. तर हे आपण फ्रीजमध्ये ठेवूया. 1-2 तास फ्रीजमध्ये ठेवलं की कापायला छान येतात आणि अशा पातळ वड्या कापता येतात. त्याच्यामुळे ही टीप आहे की तुम्ही थोडा वेळ 1-2 तास तरी फ्रीजमध्ये ठेवा. आता हे फ्रीजमधून मी बाहेर काढलं आहे आणि आता आपण ह्या छान बघा कशा कापून घेऊया.
आणि पातळ कापता येतात. जेव्हा फ्रीजमध्ये ठेवतो ना तर त्याच्यामुळं या छान vadya कापता येतात. तर ह्या मी कापून घेते. आणि ही रेसिपी तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला आवडेल, कारण खूप छान टेस्ट लागते. कोबी तसा खायला कधी कधी नको वाटतो, तर चेंज म्हणून तुम्ही ही vadya करू शकता. तर ह्या मी आता सगळ्या कापून घेते vadya. इथे मी आता तेल ठेवणार आहे, कढईत ठेवलं आहे मी, तेल गरम झालं आहे आणि आता vadya मी तळायला घेते. छान मीडियम ह्याच्यावरच vadya तळायच्यात. एकदा तेल गरम झालं ना की मग मीडियम आचेवरच करायच्यात. खूप त्याला मोठा गॅस करायचा नाही, नाहीतर त्या करपून जातील. आणि आतून पूर्णपणे जर तळण्यासाठी तुम्ही मीडियम ह्याच्यावरच करा. ते बघ किती छान तळल्या जात आहेत, कलरही सुंदर आला आहे, पूर्ण छान खुसखुशीत तळल्या गेल्यात. तर ह्या आपण आता काढून घेऊया आणि अशा सगळ्या आपण ज्या vadya आहेत त्या तळून घेऊया छान. आणि तुम्ही या एक 7-8 दिवससुद्धा राहतात, अगदी छान तळल्या तर फ्रीजमध्ये ठेवू शकता. आणि ह्या अशा तयार झाल्यात आपल्या vadya, तर किती सुंदर दिसतात बघा आणि एकदम खुसखुशीत झाल्यात, आतूनही छान तळल्या गेल्यात. तुम्हाला तोडून दाखवते, हे बघा एकदम सुंदर झालेल्या आहेत आणि चवीला तर इतक्या सुंदर लागतात की तुम्हाला नक्की आवडतील. तर ही रेसिपी तुम्ही नक्की करून बघा आणि तुम्हाला आवडली तर मला कमेंट करून सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.